रामकृष्ण हरी. यावर्षी 340वा पालखी व आषाढी वारी पायी सोहळा जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा यावर्षी आहे. आणि यावर्षी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी मंदिरामध्ये रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. मंदिराच्या परिसरात मंडपाचं काम चालू आहे, ते अंतिम टप्प्यात आहे. आतमध्ये दर्शनबारीचं रांगेचं काम चालू आहे. पण जवळपास या पूर्ण तयारी होत आलेली आहे. अंतिम टप्प्यात पालखीच्या मुक्कामाची तयारी ही अंतिम टप्प्यात आली. पालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, आम्हाला सर्व परी मदत करते आहे. आणि या सोहळ्यासाठी सर्व प्रशासन योग्यरीती काम करत आहे. हे जे मंदिर आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जवळपास 1600 सालापासूनचं हे मंदिर अस्तित्वात आहे. आणि ह्या ज्या मूर्त्या, दोन्ही मूर्त्या आहेत त्या पूर्ण संपूर्ण काळ्या पाषाणातल्या सुबक आणि सुंदर मूर्त्या आहेत. आणि संत तुकाराम महाराज आषाढी वारीसाठी, पायी वारीसाठी आळंदीवरनं पंढरपूरला निघायचे त्यावेळेस हा पहिला मुक्काम इथेच करायचे, ह्या मंदिरामध्येच करायचे. आणि तेव्हापासून जी परंपरा ती चालू आहे ती आज तागायत ती परंपरा चालू आहे. आकुर्डीमध्ये वारी ज्या दिवशी चाहूल लागते आकुर्डीला की वारी जवळ आली आहे, वारीची कामं लगबग चालू असते. आणि ज्या दिवशी वारी महाराजांची पालखी आकुर्डीत दाखल होते त्यावेळेस आकुर्डीत हे यात्रेचं स्वरूप येतं. कारण महाराजांची पालखीचा मुक्काम आकुर्डीत असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील व महाराष्ट्रातील बाहेर गावचे वारकरी आकुर्डीत दाखल होतात. आणि आकुर्डीकरांचं हे भाग्य आहे की गावची यात्रा वेगळी आणि हे अख्खं वैभव वेगळं आहे. हे अख्खा महाराष्ट्र आज आकुर्डीत सामावतं. हे छोटंसं आकुर्डी गाव त्यावेळेस लाखो वारकऱ्यांच्या साह्याने तेव्हा येतात आणि ते आकुर्डीत सगळं सामावून जाते. आकुर्डीचं जे जे जागा आहे ती दुभंगले जाऊन जशी त्याच्यामध्ये आकुर्डीत सर्व वारकरी सामावले जातात. ही आकुर्डी गावचं एक मोठेपण आहे. तर मंदिरामध्ये एक सर्व वारकरी संप्रदायातील सर्व फडकरी परंपरेतील सर्व सण साजरे केले, सर्व संतांच्या जयंत्या, सर्व संतांच्या पुण्यतिथ्या ह्या साजऱ्या केल्या जातात. आणि इथं 12ही महिने काकडा आरती, महापूजा रोज असते आणि संध्याकाळचं नित्यनियमाचं भजन असतं. दर एकादशीला कीर्तन असतात, तसेच वार्षिक उत्सव असतात. नाथषष्ठीचा, एकनाथषष्ठीचा उत्सव असतो. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार तसेच सर्व संतांचे वंशज या ठिकाणी येऊन कीर्तन करतात.
आणि मोठे सप्ताह, गोकुळाष्टमीलाही मोठा सप्ताह असतो. यामध्ये पण मोठे मोठे कीर्तनकार कीर्तन करतात. तसं अन्नदानही तेवढ्या मोठ्या प्रमाणात केलं जातं.
रामकृष्ण हरी. पालखीच्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता पालखी आपल्या मंदिरामध्ये येते. 7:30ला समाज आरती होते. त्यानंतर दर्शनबारी चालू होते. दर्शनबारी आणि त्याच्या मागे दर्शनबारीबरोबर तिकडे प्रसादाचे वाटप होत असतं. रात्री 12, 12:30ला शेज आरती होते. पहाटे 3:30, 4 वाजता अभिषेक होतो. अभिषेकला कुटे परिवार व आयुक्त यांच्या हस्ते अभिषेक होतो. त्यानंतर पालखी मग पुढे पुण्याला मार्गस्थ होत असते.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी गिरीश कुटे, आकुर्डी विठ्ठल मंदिर देवस्थानच्या विश्वस्त. तर या आकुर्डी विठ्ठल मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की ह्या ज्या विठ्ठल रुक्माईच्या ज्या मूर्त्या आहेत ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये या अशा ठिकाणी या शेजारी ह्या अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही नाही आहेत. वैशिष्ट्य ह्या मंदिराचं हे. आणि अजून विशेष म्हणजे हे जे मंदिर आहे vitthal mandir, ह्या ठिकाणी जे आम्ही आता नवीन बांधकाम केले ते जे जुनं बांधकाम होतं दगडी, हे आहे तसं त्याच्यावरती फक्त आम्ही रिन्युएशन केलेले आहे. जे मंदिर जुनं होतं, जे 1600 सालातलं जे होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं, हाय हाय तसंच्या तसं ठेवलेले आम्ही, त्याच्यावर रंगरंगोटी केलेली. हा काळ्या पाषाणातल्या मूर्त्या आहे, म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या आहेत त्या तशाच्या तशा आहेत, त्यात कुठलाही काही फरक केलेला नाही आम्ही, जशा जशा आहेत. जसं पंढरपूरचे जे विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहेत त्यांच्या पायावरती ठसे आहेत किंवा पोटाला जे जे सांगितलेलं आहे ते सर्व ह्या मूर्तीला.